कैलास मंदिरासारखीच पूर्ण खडकात खोदलेली ही प्राचीन वास्तू, जिथे देवी देवताचे शिल्प हे कोरलेले आहे, ही वास्तू तुम्ही पाहिली आहे का? अंबाजोगाईमधील योगेश्वरी देवी मंदिरापासून अगदी 500 मीटरवर असलेले हे प्राचीन वास्तू. आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला इथे एक सापाचं शिल्प आणि भले मोठे दोन हत्ती इथे कोरलेले आपल्याला दिसतात. हत्तीच्या समोरच आपल्याला भलं मोठं सभामंडप पाहायला भेटतो. त्याच्या आतमध्ये अगदी छान असं नंदीचं शिल्प इथे दिसतं. त्याच्या आतमध्ये जी शिल्प कोरलेली होती ती काळाच्या ओघाने नष्ट होण्याच्या मार्गावर झालेली आहेत आणि त्यातीलच इथला एक खांब जो पूर्णपणे नष्ट झालेला आपल्याला पाहायला भेटतो. तसेच येथे असलेले प्राचीन दगडाचे अवशेष आपण पाहू शकता. ही प्राचीन वास्तूची अवस्था सिगरेटचे पॉकेट आणि धूम्रपान केलेले पाहून मन अगदीच दुःख झालेले आहे. हा भला मोठा हत्ती आपल्या प्राचीन वास्तुकलेचं कौशल्य दाखवतो. समोर पाहत आहे दुसऱ्या क्रमांकाचं मंडपामध्ये आत आल्यानंतर पाण्याचं टाकं आणि त्या आतमध्ये प्राचीन देवी देवताचं आपल्याला असं वास्तुकौशल्य खूप छान प्रकारे कोरीव काम आपल्याला इथं पाहायला भेटतं. 36 खांबावरती उभा असलेलं हे दुसऱ्या क्रमांकाचा सभामंडप खूप छान प्रकारे आपल्याला पाहायला भेटतो. तर आपला आजचा माहितीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच आपल्या कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा आणि फॉलो लाईक करायला विसरू नका.